नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्वराज्य सप्ताहानिमित्त विश्वनाथ विद्यालयात निबंध स्पर्धा संपन्न. मंठा तालुक्यातील तळणी येथे माजी आमदार तथा राष्ट्रवादीचे जालना जिल्हा अध्यक्ष अरविंद आण्णा चव्हाण यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सरकटे यांच्या नेतृत्वाखाली व विश्वनाथ विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री लोंढे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विद्यालयातील पाचवी ते दहावीच्या सर्वच विद्यार्थ्यांकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश आयोजित स्वराज्य सप्ताह कार्यक्रम राबविण्यात येत असल्याने दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी जिजाऊंच्या शिवबांचे राज्य रयतेचे या विषयावर निबंध स्पर्धा घेण्यात आली.
ओके.
ही स्पर्धा घेऊन पेपर तपासण्यात आले. प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचम क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांना तीन हजार रुपयाचे रोख पारितोषिक व छत्रपती शिवरायांचे फोटो फ्रेम देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. उर्वरित सर्वच विद्यार्थ्यांना फोटो फ्रेम देण्यात आली. या निबंध स्पर्धेत कोमल सदाशिव पवार प्रथम, अनुराधा केशव नाईक द्वितीय, आरती
द्वितीय पारितोषिक मिळवलेलं आहे आरती भांबळे हिने. तिच्यासाठी एकदा पुन्हा एकदा.
हात खाली करायला पण हे पहा ना, कसं दिसायला.
गजानन भांबळे तृतीय, श्रावणी विठ्ठल देशमुख चतुर्थ व खुशी अरुण सोनसळे हिने पंचम क्रमांक पटकावला.
दिसायला मग तर कसं का दिसायला? काळा बोर दिसायला ते.
या बक्षीस वितरण कार्यक्रमात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सरकटे, युवकचे मंठा तालुका अध्यक्ष संजय मोरे, दिगंबर इक्कर, परमेश्वर मोरे, सचिन सरकटे, भरत कांबळे, सचिन वाणी सह ग्रामपंचायत सदस्य गणेश सदावर्ते यांची उपस्थिती होती. उपस्थितांचा सत्कार विद्यालयावतीन विद्यालयाच्या वतीने करण्यात आला. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी विद्यालयाचे शिक्षक पांचाळ, खंडागळे, सरकटे, मापारी, सेरे, जाधव सह सर्व शिक्षक वृंद तसेच कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
हात खाली करायला गंज, पण हे पहा ना, कसं दिसायला. दिसायला मग तर कसं का दिसायला?
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पांचाळ सर यांनी केले तर आभार दिगंबर इकर यांनी मानले.
काळा बोर दिसायला.
Bureau report, Seva Sangram T V news, Talni.